बिग बॉस मराठी सीझन तीनचा विजेता जय दुधाणे याला ठाणे पोलिसांनी केली अटक. पाच कोटी रुपयांच्या फसवणूक प्रकरणात पोलिसांनी मुंबई विमानतळावरून केली अटक. जय दुधाणे हा एक सुप्रसिद्ध फिटनेस ट्रेनर, खेळाडू, मॉडेल आणि अभिनेता. ठाण्याचा रहिवासी असून जिम व्यावसायिक आहे. जयने बनावट कागदपत्रे तयार करून एक गाळा अनेक लोकांना विकल्याचा आरोप. यामुळे अनेक खरेदीदारांचे आर्थिक नुकसान झाले आहे. सध्या जय दुधाणे यांच्या कुटुंबाची देखील चौकशी सुरू आहे. जय दुधाणे कुटुंबासोबत मुंबई विमानतळावरून परदेशात जात असतानाच पोलिसांनी त्यांना केली अटक. पाच कोटीची फसवणूक केल्याचा आरोप जय दुधाणेवर असून सध्या पोलिसांनी जयला ठाणे न्यायालयात केले हजर. जय दुधाणे: मी वडिलांची जबाबदारी घेतली, लोक माझ्यावर उलटली, पण सत्य लवकरच समोर येईल. मी कुठे पळून गेलो नाही, जे आहे त्याला सामोरे जाणार. पोलिसांनी सर्वांवर गुन्हे दाखल केलेत. माझे आजी आजोबा देखील, त्यांना देखील सोडलं नाही. गाळा विकल्यावरून ही अफवा कोण पसरत आहे तेच समजत नाही. तसं काही असेल तर तुम्ही सिद्ध करून दाखवा. हा खोटा गुन्हा आहे आणि मी माझा चेहरा देखील लपवला नाही. सत्य लवकरच समोर येईल. न्यायालयावर माझा विश्वास आहे. अनेक अडचणी आयुष्यात येत असतात, त्याला सामोरे जाण्याची हिंमत देखील असली पाहिजे आणि माझ्यात आहे. मी माझ्या हनीमूनसाठी जात होतो. माझी बायको, भाऊ आणि भावाची बायको, आम्ही चौघेजण परदेशात जात होतो आणि मला माहितीच नाही माझ्या नावानी अटकपत्र आहे. आणि पोलिसांनी मला सांगितलं तुम्ही देश सोडून जाऊ शकत नाही आणि त्यामुळे मी पोलिसांना जे आहे त्याला सामोरे जात आहे.
Sir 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 जय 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 जय.
काय प्रकरण होतं नेमकं?
आपल्यावर काय प्रकरण, आपला गुन्हा दाखल करण्यात आलाय,
काय नाही, ते I think court is there to prove justice आणि
आपल्याला अटक करण्यात आली आहे. तिकडे जय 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 तिकडे तिकडे चल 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 चल
त्या साईडनं दिसत नाही. लॉक आहे.
काच लावून घेतले. जय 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 जय. पाच पाच कोटीची फसवणूक करण्यात आली, आपल्यावर आरोप आहे.
ते तुम्हाला कळेल लवकरच की काय फसवणूक आहे आणि काय नाही.
नेमकं काय झालंय जय, नेमकं काय झालंय?
ते काय नाही, व- वडिलांची जी जबाबदारी होती मी घेतली आणि अं, त्यामुळे I think बहुतेक गोष्टी आता माझ्यावरती उल- उलट अं, उलटफेर झाल्यात. पण ठीक आहे, I think court is there to prove justice and I believe in the judiciary system. म्हणून अं, मी कुठे पळून गेलेलो नाही आहे किंवा मी कुठे काही नाही, जे आहे त्याला सामोरे जातोय.
पण आप,
बघूया.
आपल्या कुटुंबावर पण देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हो, त्यांनी स- सगळ्यांवरतीच केलेलं आहे. माझ्या आजी आजोबांना पण सोडलेलं नाही आहे, because we are the legal heirs of my father. तर I think त्यामुळे अं, जे काय आहे ते मी सामोरे जातो. पण नथिंग टू, काय म्हणतात, मला विश्वास आहे.
आपल्या judicial system. Let's see, hope for the best.